कोल्हापूर शहरात पुन्हा एकदा डंपरच्या बेफाम धडकेनं रस्त्यावर एकाला जीव गमवावा लागलाय. टेंबलाई उड्डाणपूल ते ताराराणी पुतळा मार्गावरील स्टार बाजारसमोर डंपर आणि दुचाकी यांच्यात झालेल्या अपघातात एक दुचाकीस्वार जागीच ठार झाला. या अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून अपघाताच्या नेमक्या कारणांचा तपास सुरू आहे. कोल्हापूर शहरात टेंबलाई उड्डाणपूल ते ताराराणी पुतळा या मार्गावर शुक्रवारी भीषण अपघात झाला. स्टार बाजारसमोर कोल्हापूर महानगरपालिकेच्या मालकीच्या डंपरनं एका दुचाकीस्वाराला चिरडल्यानं तो जागीच ठार झाला. अपघात नेमका कसा घडला याबाबत अद्याप स्पष्ट माहिती समोर आलेली नसली तरी प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार डंपरच्या चाकाखाली दुचाकी गेल्यानं तिचा पूर्णपणे छेंदामेंदा झाला. धडक इतकी जोरदार होती की दुचाकीस्वाराला सावरण्याची संधीच मिळाली नाही. अपघातानंतर घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक नियंत्रणात आणली. दरम्यान अपघातग्रस्त व्यक्तीस अँब्युलन्सद्वारे तत्काळ शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. हा डंपर कोल्हापूर महापालिकेचा असल्यानं हा अपघात प्रशासनाच्या जबाबदारीवर गंभीर प्रश्न उपस्थित करतोय. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून सीसीटीव्ही फुटेज व साक्षीदारांच्या मदतीनं अपघाताचं नेमकं कारण शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे.